NASHIK शहरात सध्या सर्वच ठिकाणी कीर्तनाचे कार्यक्रम हे सुरू असल्याचे चित्र प्रत्येक मंदिरात दिसत आहे. वरद विनायक गणपती मंदिर आणि ओंकारेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी मंदिरात काल्याचा कीर्तन संपन्न झालं. या काल्याच्या कीर्तनाप्रसंगी माजी नगरसेवक शशिकांत जाधव, माधुरी बोलकर, प्रभाग क्रमांक सव्वीसचे माजी नगरसेवक मधुकर शेठ जाधव, माजी सभापती नंदुशेठ जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी बाळासाहेब जाधव, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी जान्हवी तांबे, सी एम मनोज तांबे, SHIVSENA चे पदाधिकारी समाधान देवरे, तसेच SATPUR सुजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट दीक्षा दीपक लोंढे, उपाध्यक्ष पंकज निकम, महिला उपाध्यक्ष रोहिणी जोशी, सरचिटणीस किरण बडे, यशवंत पवार, नवनाथ शिंदे, प्रसिद्धी प्रमुख योगेश घुगे आदींसह परिसरातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. आता तुम्ही म्हणणार की आम्ही तुम्हाला हे का सांगतोय, कारण त्याला कारणही तसंच आहे. गेल्या चार वर्षांपासून NASHIK महानगरपालिकेमध्ये प्रशासकीय राजवट सुरू असताना माजी नगरसेवक शशिकांत जाधव यांच्या समोर समाधान देवरे हे निवडणुकीची तयारी करतानाचं चित्र दिसत आहे. मात्र निवडणूक लागायच्या अगोदरच माजी नगरसेवक शशिकांत जाधव यांनी समाधान देवरे यांचा कार्यक्रमात सत्कार करत त्यांना नारळ दिल्याने सर्वांनीच आश्चर्य व्यक्त केलं आहे. दरम्यान शशिकांत जाधव यांनी समाधान देवरे यांना निवडणुकीपूर्वीच नारळ दिल्याने SATPUR शहरात हा विषय आता चर्चेचा ठरत आहे. दरम्यान शशिकांत जाधव यांनी समाधान देवरे यांना नारळ दिल्याने राजकीय वर्तुळात आता ह्या गोष्टीची चांगलीच चर्चा SATPUR शहरात रंगत आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, SATPUR.